चान्स देतो, हे आमचा आनंद आहे. आणि माझ्यासाठी जो संभाजीनगरहून पिंट्या फौजी पिंट्याची मला फौजी ते बैल घेऊन आला ना, मी त्यांना पूर्ण श्रेय देतो की आज जर त्यांनी मला बैल नसता दिला तर मला मुंबईमध्ये कोणीच मथुरच्या विरुद्ध बैल देत नव्हता.
हम्म. हा.
मी त्यांना पूर्णपणे श्रेय देतो की त्यांचे आभार मी बैल मरेपर्यंत आम्ही म्हातारे होईपर्यंत विसरणार नाही. त्यांचे आभार आम्ही कधी विसरणार नाही.
चालतंय, पिंट्याचे मालकांशी बोलू द्या. पिंट, तुम्ही एक व्यक्त व्हा थोडस. बोला बोला, नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव जनार्दन घुले, चापानेर, संभाजीनगर.
आज मथुरमध्ये बिनजोडचा बादशाह म्हणजे मुंबई आणि घाट असो सर्वांचा आवडीचा बैल आणि त्याच्या विरुद्ध शर्यत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि पिंट्यानी गुलाल घेतला. काय बोलाल?
सर्वात प्रथम हेच बोलन की मला आज अ, त्यांच्याबरोबर गाडी खेळायला भेटली. माझा बैल मथुरमुळे आज उजाडा झाला, नाही तर इतके दिवस अंधारात होता.
आज मथुर मुले
मथुरमुळे उजाडा झाला.
दादा, पिंटे का नाव ठेवलंय?
मथुर हरो किंवा जिंको.
पिंटे हो तकरीबन सहा महिन्याचं वासरू होतं तेव्हा मी घेतलेलं. आता दोन वर्षापूर्वी तेव्हा मी ड्युटीला ऑन ड्युटी त्यावेळेस घेतलेलं.
हा, बर, पिंटे का नाव ठेवलंय पण?
ते आमच्या मिसेसने ठेवलं.
बर, अजून काय सांगाल? मथुरच्या अं, बरोबर शर्यत झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, मी जास्त सांगू शकत कारण का तो आमच्या मनात होता पहिल्यापासून, पण आज नशीब त्यांच्यामुळे माझा बैल आज उजाडा झाला.
हा,
फक्त एवढं सांगू शकतो.
मथुर.
मग मुंबईला पहिल्यांदा आले का याच्या सुद्धा आधी आले होते?
नाही, पहिल्यांदा
मग आता याच्या पुढे मुंबई बिनजोडला येणार का?
येणार, कोणी बी बोललं तरी येणार.
अरे वा. आणि घाटावरती कशी पिंट्याची कारकिर्दी आहे?
घाटावर तिकडे बिनजोडला याला पडतोय तो तीन फेऱ्यात,
तीन फेऱ्या.
हम्म त्या तिथे कसं काय त्याचा क- कमाल आहे, चांगलं कमाल आहे.
तिथे बी चांगलीच.
दादा, दादा, आज आज सगळ्या सोशल मीडियावरती एकच चर्चा झाली, छत्रपती संभाजीनगरचा पिंट्या आणि कुणाचा आहे तो पिंट्या.
एक नंबरचा मानकरी झालेला बी दोन चार ठिकाणी.
ह्या सगळ्या चर्चेचं श्रेय कुणाला द्याल?
मथुरला देणार. तुम्हाला सांगितलं बी धप्पा बसन बाराच्या नंतर तो झाला.
हा,
सगळ्यात जास्त मथुर.
मथुर. तुम्ही पण खूप फॅन आहे म्हणायचं मथुर.
हो, पहिल्यापासून.
अजून राहुल दादाच्या विषयी काय सांगाल?
राहुल दादाविषयी हे सांगन की मला कधी बी त्यांना बोललं तरी मी येईन.
ये कधी पण यायला तयार.
कधी बी यायला. आपण कोणाकोण काही चारा नाही घेत नाही, वायदे घेत नाही, काहीच नाही.
हा, आणि आजचा हा हिंद केसरीचा बिंदोडचा गुलाल आहे, कुणाला समर्पित करायला?
दादांनाच करा,
दादा, धन्यवाद दादा.
कारण त्यांच्यामुळे माझं सर्व काही.
बर,
Thank you.
तुम्ही आता पाहिलं असेल की हिंद केसरी.